नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय KASMADE UPDATE या न्यूज चॅनलवर. तर सध्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारणार? केंद्रामध्ये हा संघर्ष सुरू आहे, सत्ता संघर्ष सुरू आहे, तो म्हणजे काँग्रेस की बीजेपी. आणि हेच जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरातील एक गाव आहे, तर ते म्हणजे रोंझाणे आणि सिताने या गावामध्ये आपण आलो आहोत. मला वाटतं इथे काही नागरिक दिसत आहे, जाऊया आपण त्यांच्याशी चर्चा करूया, जनसामान्यांचा कौल काय आहे ते जाणून घेण्यासाठी. नमस्कार दादा, या. नमस्कार दादा, बोला.
या भाऊ पाणी.
अं, नाव काय तुमचं?
नाव माझं संतोष काशीनाथ पवार.
संतोष पवार आपल्या सोबत आहे. काय वाटतं, सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारणार केंद्रामध्ये, काँग्रेस की बीजेपी? काय वाटतंय?
बीजेपीची बाजी.
बीजेपीची बाजी आहे. बरं, मग आपला जो खासदार आहे आपल्या परिसरामधील, आपण येतो नांदगाव आणि दिंडोरी मतदारसंघात, मला वाटतं तुमचं गाव येतं, तुमचा तालुका आहे मालेगाव आणि तुमचा मतदारसंघ आहे नांदगाव.
मालेगाव, नांदगाव.
मग असं आहे.
इकडून उडी मारली, तिकडे टाकला आम्हाला.
काय वाटतं बघ, अशा या बाउंड्रीवरती आपण आहोत आणि विकास कामाच्या बाबतीत काय म्हणणार तुम्ही?
हम्म.
की विकास कामं भरपूर चालू आहेत आणि त्यामुळे केंद्रामध्ये कोण यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
विकास काम भरपूर चालू आहे. हा,
की कोण यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बीजेपी येणार आहे.
बीजेपीच यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? ठीक आहे, धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. नाव सांगा.
मच्छिंद्र रमेश मंडलिक.
मच्छिंद्र मंडलिक आपल्या सोबत आहे. काय वाटतं, सध्या लोकसभेची ही रणधुमाळी सुरू आहे, कोण बाजी मारेल असं वाटतं तुम्हाला?
बाजी भाजपची नाव. मग
भाजपच वाटत असतं. हो का, भाजपच काय येईल असं वाटतं तुम्हाला?
मोदीमुळे. हा काय बरोबर, तुम्ही मध्ये मध्ये छान ते
बोला, नाव सांगा तुमचं दादा, नाव सांगा.
घ्या.
सांगा.
बाळनाथ मरकड.
काय?
कैलास बाळनाथ मरकड.
कैलास मरकळ आपल्या सोबत आहे. काय वाटतं, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि कोण बाजी मारणार असं वाटतं, बीजेपी की काँग्रेस?
बीजेपी.
बीजेपी बाजी मारणार असं. कोणाला?
मोदीलाच.
अच्छा,
रवींद्र पगारे.
रवींद्र पगारे. काय वाटतं, लोकसभेची ही रणधुमाळी सुरू आहे आणि कोण बाजी मारू शकतं केंद्रामध्ये, मोदी सरकार की राहुल गांधी?
हा, सध्या आता बी नाही, बीजेपीच वारं चालू आहे ना सध्या.
बीजेपीचं वारं चालू आहे असं वाटतंय.
हा हा.
अच्छा, का बीजेपीच काय येईल असं वाटतंय?
काम वगैरे चांगले करतायत.
कामं चांगले आहेत असं वाटतंय, म्हणून बीजेपी येऊ शकतं असं वाटतं.
हा हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
कारण एवढंच आहे की आमच्या ह्याच्यात म्हणजे जे खासदार होते ते आमच्या गावापर्यंत पोहोचलेच नाही.
हा हा
जे बी बीजेपीचे खासदार होते पोहोचलेच नाही.
नाही का?
मुळीच म्हणजे आमचं गाव कोणत्या कोपऱ्यात आहे ते आमच्या खासदारला सुद्धा माहित नसेल. भारतीताई पवार होती खासदार इथून माग.
हा,
नाही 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 नाही.
नांदगाव दिंडोरी मतदारसंघात आहे आपण, बरोबर, त्यांचं पण बरोबर.
हा.
हा तर
भारतीताई म्हणजे आम्हाला एक फक्त एक वेळेस भारतीताईंनी भेट दिली. आमच्या बीजेपी विरुद्ध काही हे नाही.
हा हा
आमचे रस्त्यांचे काम बी आता हे बी आमदार निधीतूनच झालेले आहे रस्ते का चला बा दुसऱ्या निधीतून नाही आलेले ते बी फार म्हणजे वीस वर्षापूर्वी हे रस्त्याचे काम झालेले होते, आता मंजूर झालेले आहेत.
आता मंजूर झाले.
हा.
अच्छा.
येईल बीजेपी येईल, तो काही विषय नाही.
हा.
पण एक आहे बा, भारतीताई बी आले तर गाव मतदान मागाय पुरते येते लोक, असं नाही झालं पाहिजे. पाच वर्षानंतर काहीतरी बघितलं पाहिजे गावांकडे. कोणी का ना भारतीताई असो कोणी असो, भारतीताई अजून बी या गावात पाय नाही ठेवलेला भारतीताईने.
हा हा. नाही का?
नाही नाही, अजून बी नाही. बीजेपीची जागी आहे भारतीताई. एक आहे मोदीचं वार आहे, मोदीच्या हिशोबाने निघू शकतात. पण मग त्यांनी बी जनतेचा जनतेचा कौल तुम्ही विचारताय, पण मग जनतेकडे बी लक्ष दिलं पाहिजे थोडं.
बरोबर
जनतेकडून अपेक्षा करताना मतदानाची, तर त्यांनी सुद्धा जनतेकडून जनतेची बी त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर. काय वाटतं, बीजेपी बाजू मारू शकते का?
हा, बीजेपी. हो.
बीजेपीच काय येईल असं वाटतंय?
कारण बीजेपीचं असं, कारण की गरीब लोकांचं म्हणजे जरा सगळं एक समान केलं आहे त्यांनी. म्हणजे आता गरीबाला जसं कोणा परिस्थिती पाहून कोणा आता पगार चालू केले कोणाचे, कोणाचं काही आता पगार चालू केलं, काही कोणाचं राशन कार्ड नाही, ते राशन कार्डाबद्दल अशी काही माहिती देतात सारखं.
अच्छा, म्हणजे रेशन कार्डच्या बाबतीत तुमचा काही प्रश्न तो सोडवला गेला, घरकुल वगैरे काही अं, दुसरे काही गोष्टी?
हो. हो आणि हो, गरीबाला घरकुल दिले काही ते.
अच्छा, रस्त्यांची कामं झाली तुमचं म्हणणं, म्हणून बीजेपीला असं वाटतं.
हो. हो. हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
नमस्कार.
का- काय नाव आपलं?
शिवाजी नजान.
शिवाजीनगर आपल्या सोबत आहे, अं, सिताने गावचे. काय वाटतं, सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि केंद्रामध्ये काँग्रेस की बीजेपी असा हा सगळा सत्ता संघर्ष सुरू आहे. मग केंद्रात कोण बाजी मारू शकतं, बीजेपी की काँग्रेस?
बीजेपी.
बीजेपी का? बीजेपीच का बाजी मारू शकतं असं वाटतंय?
बीजेपीने कामं देखील चांगले केले आहेत. आता रस्त्याचे काम आहेत, तीनशे सत्तर कलम आहे, राम मंदिर मुद्दा आहे.
बरोबर.
हा, असे बरेचसे चांगले कामं केलेत बीजेपीने.
अं, दादांचं म्हणणं असं आहे की केंद्रामध्ये बीजेपी सरकार यायला पाहिजे, कारण राम मंदिर सारखं आहे किंवा इतर अनेक तीनशे सत्तर सारखे कलम वगैरे बरेच सारे कामं आहे आणि त्यामुळे केंद्रामध्ये बीजेपी सरकार यायला पाहिजे असं त्यांना वाटतं.
साहेबराव रामभाऊ म्हणले.
अं, काय वाटतं, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि कोण बाजी मारू शकतं केंद्रामध्ये, मोदी की राहुल गांधी?
मो- मोदीच मारू शकतो काय बाजी.
अच्छा.
मोदीशिवाय आहेत का आता सध्या? त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. नाही तर काय मग?
अच्छा, मोदीशिवाय पर्याय नाही असं वाटतं तुम्हाला का?
मग
मोदीच का येईल असं वाटतं?
नाही, मोदीजी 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 काय बातची बात आहे.
मोदीच येणार असं वाटतं.
मोदी का
हो का?
हा,
बरं? काही कारण
काय कारण?
मग काही कारण आता काही कारणाशिवाय येईन का तो रोड राड काही गावामध्ये आता या खोल्या खाल्या काहीतरी देऊच राहिला ना तो, काहीतरी अनुदान फानुदान. हो हो, पगार चालू यांना मोदीने पगार चालू केले ना, मग अनुदान चालू केले.
हो.
<laughs> आपलं काय आहे का ना, पण आता काय पावत कुठं असं पहिले हा म्हातारे कोतारे यांना हो असं.
मत.
मोतीराम लबडे.
काय वाटतं, सध्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत कोण बाजी मारल असं वाटतंय? बीजेपी?
आमच्या मताने तर बीजेपीनेच मारायला पाहिजे.
बीजेपी मार बीजेपीच का मारलं असं वाटतं?
हा.
कारण अं, पंतप्रधान हे तो काम करणारा माणूस.
बरोबर.
आणि मी तुम्हाला आणखीन सत्य एक सांगतो, काँग्रेसनी कधीच काही केलं नाही. इतके परदेश तो फिरून आला, बाहेरच्या देशांना फिरला का काँग्रेस कधी?
हा
हा, तसं तू किती देशांमध्ये फिरून आले हे तुम्ही सांगा, जाणून घ्या.
नाही.
तो बरेचसे देश फिरून आला, तसं काँग्रेस फिरून आलं का?
नाही नाही.
हा, मग मग काँग्रेस फिरलं नाही, तो फिरतो, लोकांचे काम बी करतो, तर मग सध्या लोकांच्या मते तोच आला पाहिजे.
काँग्रेस फिरलेलं नाही हो तुमचं.
हा, तो नाही तर ना आता त्याच्या पक्षाचा योग्य आदिनाथ यांच्या दोन्हीपैकी कोणतरी मंत्री झालं पाहिजे आणि शक्यतो हाच झाला पाहिजे, कारण त्याला तीन वर्षाची बोली आहे, तो तीन वर्ष पंतप्रधान राहिलाच पाहिजे. मग त्याच्यानंतर कोणी येऊ, तीन
तीन पंचवार्षिक
तीन पंचवार्षिक.
पंचवार्षिक त्याला पाहिजेलच.
पाहिजेलच.
बरं बरं. बाबा, तुमचं काय नाव?
सांग,
बळ बळ तुकाराम.
काय वाटतं, कोण यायला पाहिजे, यायला पाहिजे की बीजेपी यायला पाहिजे?
काँग्रेस काय सांगता, आपल्याला नाही सांगता येणार.
काय तरी काय वाटतं तुम्हाला?
हम्म, नाही सांगता येणार आपल्याला.
तो सांगणारच नाही बाबा, मी
नाही, आपल्याला नाही सांगता.
काका, तुम्हाला काय वाटतं?
सांगेल ना.
नाही बा, आपल्याला नाही सांगता येणार.
तरी काय वाटतं, कोण आहे, मोदी यायला पाहिजे की राहुल गांधी यायला पाहिजे?
ते काय आपल्या बकऱ्या चारा ऐकून का जावा हेच पहा.
नमस्कार.
त्या.
तर अशा प्रकारे आपण रोंझाने सिताने या गावातील जनतेचा कौल जाणून घेतला. तुम्हाला काय वाटतंय, केंद्रामध्ये काँग्रेस की बीजेपी? कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. कॅमेरामॅन हिमांशू पवारसह मी ज्ञानेश खरे, KASMADE media, Malegaon. ताज्या व महत्त्वाच्या घडामोडींसाठी KASMADE अपडेटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.